ज्यावेळी Siddharth Gautama चा जन्म झाला होता त्यावेळी असित नावाचा एक महान तपस्वी ऋषी हिमालय पर्वतावर राहत होता. त्या असित ऋषीने पाहिले की अंतरिक्षात बुद्ध शब्दाचा प्रतिध्वनी चोहीकडे होत आहे, लोक आनंद व्यक्त करत आहेत. तेव्हा त्या असित मुनीने विचार केला की ज्या ठिकाणी बुद्धाने जन्म घेतला आहे त्या ठिकाणी मी का जाऊ नये. त्याने आपल्या दिव्य दृष्टीने सर्व जम्बूद्वीपाचे निरीक्षण केले. तेव्हा शुद्धोधन राजाच्या घरी एक तेजाने लकाकणारे एक दिव्य बालक जन्माला आले आहे आणि तो त्याचा पुतण्या नरदत्त याला सोबत घेऊन राजा शुद्धोधनाच्या घरी आला. त्या राजवाड्याच्या प्रवेशद्वारी उभा राहिला. तेथे लाखो लोक जमा झाल्याचे त्याने पाहिले. तेव्हा तो द्वारपालाजवळ गेला आणि त्याला म्हणाला, अरे राजाला जाऊन सांग की दाराशी एक तपस्वी उभा आहे. तेव्हा तो द्वारपाल शुद्धोधनाजवळ गेला आणि राजाला त्याने सांगितले. तेव्हा असित मुनी राजाकडे गेला आणि राजासमोर उभा राहून म्हणाला, विजय असो राजा, तुझा विजय असो, तू आयुष्यमान हो. शुद्धोधन राजाने असित मुनीला साष्टांग नमस्कार घातला आणि त्याला बसण्यास आसन दिले. असित मुनी सुखपूर्वक बसल्यावर शुद्धोधन राजा असित मुनीला म्हणाला, हे तपस्वी, यापूर्वी आपले दर्शन झाल्याचे आठवत नाही. आपल्या येण्याचा काय हेतू आहे? आपण इथे येण्याचे कारण काय? असित ऋषी शुद्धोधन राजाला म्हणाला, राजा, तुला पुत्रप्राप्ती झाली आहे. तुझ्या पुत्राला पाहण्याच्या इच्छेने मी इथे आलो आहे. शुद्धोधन राजा म्हणाला, मुनिवर, बालक आता झोपला आहे. थोडा वेळ आपण थांबण्याची कृपा कराल का? असित मुनी म्हणाला, राजा, असले थोर महात्मे जास्त वेळ झोपत नाहीत. हे थोर महात्मे स्वभावतःच जागृत असतात. इतक्यात त्या महान ऋषीवर अनुकंपा दाखवून बालकाने आपण जागे झाल्याची हालचाल केली. बालक जागे झालेले पाहताच शुद्धोधनाने आपल्या दोन्ही हातांनी त्याला उचलून घेऊन ऋषीच्या समोर आणले. असित मुनीने त्या बालकाला निरखून पाहिले तेव्हा ते महापुरुषाच्या बत्तीस लक्षणांनी व ऐंशी शुभ चिन्हांनी युक्त असलेले त्यास दिसले. त्याने पाहिले की त्या बाळाचा देह तेजस्वी आहे आणि त्याचे तेजोमंडल दैदिप्यमान आहे. असित मुनीच्या मुखातून त्वरित उद्गार निघाले, निसंदेह या पृथ्वीतलावर हा अलौकिक पुरुष अवतरला आहे. असे म्हणून असित मुनी आपल्या आसनावरून उठला व आपले दोन्ही हात जोडून बालकाला साष्टांग नमस्कार घातला व बालकाभोवती प्रदक्षिणा घातली आणि त्याला आपल्या हातात घेऊन ध्यानमग्न स्थितीत उभे राहिला. त्या बालकाकडे पाहून अश्रू ढाळीत दीर्घ निश्वास टाकून तो मुनी रडू लागला. असित मुनी रडत असताना पाहून शुद्धोधन राजाच्या अंगावर काटे उभे राहिले आणि त्यांनी त्या मुनीला विचारले, हे मुनिवर, अशा रीतीने का रडत आहात? अश्रू का ढाळीत आहात? माझ्या बालकाचे भविष्य निर्विघ्न आहे ना? हे ऐकून ऋषी म्हणाला, राजा, मी बालकासाठी रडत नाही. त्यांचे भविष्य अगदी निर्विघ्न आहे. मी रडतो आहे तो माझ्यासाठी. राजाने विचारले, का बरं? तेव्हा मुनी म्हणाला, मी आता वयोवृद्ध झालो आहे. माझे आयुष्य आता संपत आहे. निश्चितपणे हे बालक बुद्ध होणार आणि ते परमोच्च सम्यक संबोधी प्राप्त करून घेणार. त्यानंतर आजवर या पृथ्वी तलावर जे कोणी करू शकले नाही ते धम्मचक्र प्रवर्तन बालक करील. जगताच्या सुखसमृद्धीसाठी तो आपल्या महान तत्वाचा उपदेश करील. ज्या धार्मिक जीवनाची तो घोषणा करील ते जीवन आरंभी कल्याणकारक, मध्य कल्याणकारक आणि अंती कल्याणकारक असेच असेल. ते शब्द व त्या शब्दाचा भावार्थ यांनी परिपूर्ण, शुद्ध आणि पवित्रच असेल. ज्याप्रमाणे एखादे उमराचे फूल क्वचितच वेळी व स्थळी या जगात उमललेले दिसते, त्याचप्रमाणे असंख्य पर्वकालानंतर या जगतात एखाद्याच वेळी व स्थळी पूजनीय बुद्ध उदयास येतात. त्याचप्रमाणे हे राजा, हा मुलगा सुद्धा संबोधी प्राप्त करून घेईल आणि असंख्य जीवांना दुःख सागरातून बाहेर काढेल. परंतु मी त्या बुद्धाला पाहू शकणार नाही, म्हणून मी रडतो आहे. या दुःखामुळेच मी दीर्घ श्वास टाकत आहे, कारण मला या बुद्धाची पूजा करण्यास मिळणार नाही. नंतर राजाने त्या असित मुनीला व त्याच्या पुतण्याला यथायोग्य भोजन देऊन संतुष्ट केले. त्यांना वस्त्रदान देऊन त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घालून वंदन केले. असित मुनी आपल्या पुतण्याला नरदत्ताला म्हणाला, नरदत्ता, जेव्हा हे बालक बुद्ध झाल्याचे तू ऐकशील तेव्हा त्याच्याकडे जाऊन त्यांच्या ज्ञान मार्गाचा अनुसरण करशील.